अ, नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा डॉग लवरच्या श्वानप्रेमी मित्रांच्या कमेंट आल्या होत्या की बरेच लोकांचे असे महाग महाग अ, भरपूर पैसे देऊन त्यांनी पिल्ले घेतलेले असतात. म्हणजे आता माझ्याकडे पॉमेरियन्स आहे, त्यामुळे मी पॉमेरियनच्या याच्यावरून तुम्हाला सांगतो, कारण की सगळ्याच पिल्लांची सेमच काळजी घ्यायची असते आपल्याला. तर आपला विषय असा आहे की पिल्ल घेतल्यावर त्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे. तर Doberman असो, जर्मन शेपर्ड असो किंवा Rotteveler असो, पग, पॉमेरियन, husky, great Dane, सगळ्या ब्रीडचे जे पिल्ल जे तुम्ही पहिल्यांदा अं, घेऊन ब्रीडर कडून असून किंवा पेट शॉप मधून असून तुम्ही जे पिल्ल घरी घेऊन येता, तर त्या पिल्लांची काळजी अशी घ्यायची आहे की बऱ्याचशा अं, लोकांकडून अशा काही चुका होतात की पिल्लू घरी आणलं की ते त्याला थंड पाण्याने धुवून काढतात. तर पिल्लू घरी आणल्यावर त्याला अं, बिलकुलच धुवायचं नाही. कमीत कमी एक सात आठ दिवस तरी त्याला धुवायचं नाही. तुम्हाला जर त्याचा क्लीन करायचं असेल तर तुम्ही डेटॉलने किंवा थोडंसं कॉटनने त्याला पुसून काढू शकता. त्याला जर धुतलं तर त्याला न्यूमोनिया होतो, त्यामुळे पिल्लू आपल्याला धुवायचं नाही. आणि दुसरा विषय असा आहे की अं, कुठल्या पण ब्रीडचं पिल्लू अं, घेतलेलं असल्यावर त्याला तुम्ही कच्चं दूध, कच्चं अंड किंवा कच्चं मटण असं काहीच फिडिंग मध्ये खायला त्याला द्यायचं नाही. आता तुम्ही म्हणता पिल्लांना तर दूध तर सगळ्यात महत्वाचा विषय आहे, पण तसं नाही. जी काही अं, पिल्लं असतात त्यांना दूध एकदम अं, दूध त्यांच्या पोटामध्ये अं, विषाचं काम करीत असतं, त्यामुळे दूध त्यांना द्यायचंच नाही. जर दूध देणं द्यायचं जर झालं तर त्यात लिंबू पिळून किंवा फुटलेलं दूध, नाहीतर ताक किंवा दही असं तुम्ही त्याला देऊ शकता. पण दूध शक्यतो टाळाच, का तर दुधाने त्याला गॅस्ट्रो होतो, दूध आणि अपचन होतं, त्यामुळे गॅस्ट्रो होतो. आणि गॅस्ट्रो हा सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात मेन आजार आहे पिल्लांच्या बाबतीत, कुत्र्यांच्या बाबतीत गॅस्ट्रो हा सगळ्यात खतरनाक आजार आहे, त्यामुळे दूध त्याला द्यायचं टाळायचंय. आणि दुसरी गोष्ट अंड, कच्चं अंड किंवा कच्चं एखादं जर चिकनचा मटनचा जर पीस त्याच्या खाण्यात आला तर त्याला ते अपचन होतं आणि ते तसंच पोटामध्ये राहून अं, त्याच्या आतमध्ये पॉयझन तयार होऊन ते अं, पिल्लू दगावण्याची शक्यता असते, त्यामुळे कच्चं त्याला काहीच अं, खायला द्यायचं नाही. आणि अं, तिसरी गोष्ट अशी आहे की आता मग नेमकं ह्यांना खायला काय द्यायचं, तर अं, ज्या ब्रीडर कडून, ज्या पेट शॉप मधून तुम्ही हे पिल्लू घेतलेलं आहे तर त्यांना तुम्ही प्रॉपर विचारू शकता की ह्यांना फिडिंग काय दिलेलं आहे. तर त्यांना पपी पेडिग्री असेल किंवा रॉयल कॅनन असेल तर थोडे दिवस त्यांना तीच अं, खायला द्यायचं आहे. आणि पिल्लू किती जरी हेल्दी असलं तरी पण अं, त्यांची वॅक्सिनेशन करून घेणं अं, खरंच अं, खूपच गरजेचं आहे. कारण की पिल्लांना सेव्हन इन वन किंवा नाईन इन वन अशा दोन्हीपैकी एक कुठलं तरी एक इंजेक्शन तुम्ही त्यांना करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पिल्लाला भविष्यात अं, कुठला आजार होत नसतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पिल्लू हेल्दी राहतं. आणि पिल्लू आता जरी तुम्हाला हेल्दी असं गुटगुटीत छान ऍक्टिव्ह जरी वाटत असलं तरी पण अं, पिल्लाच्या आईच्या दुधामधून काही अनुवंशिक अं, जे काय अं, दुधाच्या माध्यमातून त्याच्या पोटामध्ये जे काही जंतू आलेले असतात किंवा अनुवंशिक ज्या काही रेबीज सारखे थोडे थोडे सिमटम्स आलेले असतात, त्यामुळे तुम्ही त्या पिल्लाचं वॅक्सिनेशन करणं किंवा डिवॉर्मिंग करणं एक म्हणजे खरंच महत्वाचं असतं. डिवॉर्मिंगने पिल्लं आतून बाहेरून क्लिअर होऊन जातं. ते डिवॉर्मिंग महत्वाचं असतं. डिवॉर्मिंग तुम्ही करायलाच पाहिजे, जेणेकरून त्याच्या पोटामधले जे काही जंतू हे असेल तर ते क्लिअर होऊन पिल्लू हेल्दी बनतं आणखीन. आणि पिल्लू जसं जसं मोठं होईल तसं तसं म्हणजे पिल्लू सहा महिन्याचं झाल्यानंतर, साडेतीन महिन्याचं चार महिन्याचं झाल्यानंतर त्याला त्याच्या लाळेमधला रेबीजचा जंतू हा स्ट्रॉंग होत असतो. त्यामुळे तुम्ही त्याला दीडशे रुपये ते एकशे सत्तर एकशे साठ प्रत्येक वेगळ्या वेगळ्या एरियानुसार वेगळी वेगळी अशी त्याची प्राइस ठरलेली आहे. तर तुम्ही त्याला एक रेबीजचं इंजेक्शन देऊन घेणं गरजेचं आहे, कारण की पिल्लू आपल्याला त्याचा नख लागतो, कधी हलकासा दात खरचटतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की थोडंसंच लागलंय किंवा एवढ्याशाने काय होणार नाही, तर ती रेबीजचं इंजेक्शन करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे आपण फक्त फायदेच बघत असतो आणि लाडामुळं लाडात पिल्लू आपण वाढवलेलं असतं, त्यामुळं सगळ्यांचेच फॅमिली मेंबर झालेलं असतं, घरच्यांच्या सगळ्या सदस्यांचं ते लाडकं झालेलं असतं. त्यामुळं त्याच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या सुरक्षेसाठी पण रेबीज चं इंजेक्शन करणं महत्वाचंच आहे. आता बऱ्याचशा श्वान प्रेमींचं असं म्हणणं असतं की आमच्या पपी एकदम हेल्दी आहे आणि त्याला रेबीजची काय गरज आहे. तर मित्रांनो, विषय तसा नसतो, कारण की ह्यांच्या आईकडून दुधाच्या माध्यमातून ह्यांच्या बॉडीमध्ये सगळे ते जंतू, सगळे त्या सिमटम्स आलेले असतात, त्यामुळं रेबीजचं इंजेक्शन करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि दुसरा एक विषय असा आहे की त्याचं खाणं पिणं कसं असायला पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांच्या अशा कमेंट आल्यात की त्यांचं खाणं पिणं म्हणलं की त्याला पेटेगिरीच लागत असेल किंवा त्यांचं काय डॉग फूड वेगळं असतं, रॉयल कॅनन किंवा वेगळे वेगळे त्यांचे बिस्किट वगैरे असं काय. तर तुम्ही त्याला तुमच्या हातात आहे प्रॉपर की त्याला फिडिंग मध्ये त्याला काय खायची सवय लावायची, त्याला कशा पद्धतीने खाण्याची सवय लावायची, सगळं त्या मालकाच्याच हातात असतं. त्याला जर तुम्ही रोजच जर चिकन खायला घालत असताना एक दोन तीन महिने आणि नंतर जर तुम्ही त्याला चिकन द्यायचं बंद केलं तर ते उद्या चिकनच खायला मागत असतं, त्यामुळे ते उपाशी राहतात आणि उपाशी आपल्याला तसं ठेवू पण वाटत नाही. त्यामुळे त्याला ऑलराऊंडर तुम्ही बनवा, जेणेकरून घरामध्ये जी काय चपाती असेल, भाकर असेल, त्याला पहिल्यापासूनच थोडी थोडी खाण्याची सवय असू द्या. कारण की बऱ्याचशा लोकांची अशी तक्रार असते की चिकन शिवाय काही खातच नाही किंवा आईस्क्रीम असेल, दूध असेल, ह्याशिवाय दही असेल, ह्याशिवाय काही खातच नाही. तर त्याला पहिल्यापासूनच थोडं थोडं खाण्याची सवय असायला पाहिजे, लावायला पाहिजे. आणि पिल्लू कुठल्या जरी ब्रीडचं घेतलं तरी पण त्याला त्याचं एक चांगलं असं नाव ठेवून त्याला हातामध्ये थोडीशी पेटिग्री घेऊन त्याच्या नाकाला पेटिग्री लावून त्याला त्याच्या नावाने हाक मारणं, नावाने ये जा बोलणं, अशा गोष्टी जर तुम्ही त्याला ट्रेनिंगच्या हिशोबातून जर शिकवित राहिला तर त्याच्या कवळ्या वयामध्ये, त्याच्या कवळ्या बुद्धीमध्ये ते सगळ्या गोष्टी सेट होत असतात आणि ते त्या गोष्टी ते आयुष्यभर त्याच्या लक्षात राहतात. त्यामुळे हा एक थोडासा ट्रेनिंगचा भाग झाला. ट्रेनिंगवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, पिल्लांबाबतीत असू द्या किंवा ऍडल्ट डॉग असतील किंवा सेमी ऍडल्ट डॉग असतील, याबद्दल काही जरी आणखी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अशा माहिती भेटत राहतील. आणि प्रत्येक ब्रीडच्या पिल्लाबाबतीत हेच रूल तुम्ही फॉलो करायचे आहेत. विषय असा होतो, भरमसाठ पैसे देऊन अशी पिल्ल खरेदी केलेली असतात आणि अचानक आपण जर थोड्या थोड्या गोष्टींकडे जर दुर्लक्ष केलं तर पिल्लाला दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रॉपर करणं गरजेचं आहे. आणि या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थित जर फॉलो केल्या तर तुमचा पेट एकदम व्यवस्थित राहू शकतो, भविष्यात तो चांगला सुदृढ आणि सुडौल राहू शकतो. आणखीन जर काय माहिती तुम्हाला पाहिजे असेल कुठल्या विषयी तर तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.